बिर्याणी तयार झाल्या झाल्या मला बोलव, मी येऊन जाईल. काय ठीक आहे?
हो ठीक आहे साहेब.
हं. हं. अ, अ. हां. हं.
साहेब उशीर झालाय, बिर्याणी तयार आहे. साहेब तुमच्याशीच बोलतेय. साहेब उठा. हं, हे काय झालं, उठतच नाहीये? साहेब उठा ना साहेब, उठा.
अ, अ, हां बोल मलिका.
खूप वेळ झालाय. चिकन बिर्याणी पण तयार आहे साहेब, आणि गरम बिर्याणी खायची गंमतच काही वेगळी आहे. लवकर या ना साहेब.
अ, असं आहे का?
हं.
बिर्याणी तयार झाली ना?
हं.
अ, हं. ठीक आहे. तू डायनिंग टेबलवर बिर्याणी वाढून ठेव मला. मी फ्रेश होऊन येतोच बघ.
हो मी वाढून ठेवते. जरा लवकर येऊन खा ना साहेब, आधीच खूप उशीर झालाय.
हो ठीक आहे, ठीक आहे. मी येतो आणि खात.
हं.
अ, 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 हं. हां. हां. हं. हं, हं.
हं. <laughs>
हं. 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 बस, बस, बस.
हं.
हं. खूप छान. खूप छान आहे बिर्याणी. मी स्वप्नातही विचार केला नव्हता की तू इतकी चांगली बिर्याणी बनवशील म्हणून. खूपच टेस्टी आहे. तू रोजच जसं माझ्यासाठी स्वयंपाक केला ना, तेच खूप आहे मला. हं. वाह! अ, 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 अ,
हं. हं. पाणी प्या.
हे काय? ओ गॉड, हे हे काय होत आहे? अरे म- मला श्वास का घेता येत नाहीये? अ, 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 काय होत आहे हे? अ, अ, बिर्याणीत पाल तर नाही पडली ना? अ, अ, अ,
बिर्याणी नरड्यातनं उतरत नाहीये. त्याच्यात जे मिसळलं ना त्याचा परिणाम होतोय.
अ, अ, काय बोललीस? अ, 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 काय मिसळलायस?
हं.
मी बोलू पण अ, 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 नाही शकत आहे.
तुझ्या बिर्याणीत विष कालवलंय मी.
अ, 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 काय बोललीस? अ, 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 हे काय बोलतेस?
हं.
बिर्याणीत विष मिसळलंस? अ, अ, अ. कोण आहे तू? कशाला विष मिसळलंस? आ, अ, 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 आ, आ, अ, अ, विचारतोय ना मी, तू कोण आहेस मला सांग.
हं. हं.
अ, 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 मला का मारायचंय तुला?
हं.
अ, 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 कोण आहे तू सांग. तू चुकीच्या माणसासोबत टक्कर घेतेस. तुला काही माहिती नाही या माझ्या आणि माझ्या परिवाराबद्दल. अ,
हं.
घरी येऊन काम मागतेस आणि अ, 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 बिर्याणीमध्ये विष मिसळलंस.
हं.
अ, अ, माझा जीव घ्यायचा आहे का तुला? बोल रे, का मारायचंय मला तुला? कोण आहेस तू? काय हवंय तुला? मी विचारतोय ना, बोल लवकर.
हं.
कोण आहे तू मला सांग. सांग कोण आहे तू? बिर्याणीमध्ये विष का मिसळलंस? अ, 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 अ. अ, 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 अ,
हं. हां, तुझ्यासारख्या लोकांना जगायचा काही हक्क नाहीये. मी कोण आहे हे माहिती करून तुला काय करायचंय?
अ, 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 नाही, नाही, अ, अ, नाही.
हं?
खरं सांग, कोण आहेस तू? बोल.
मी कोण आहे हे कळलं तर काय करून घेशील तू?
अ, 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 अ,
हां, तू तर मरणाच्या दारात आहे, लवकर मर ना.
अ, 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 तुला माहिती आहे मी कोण आहे?
हं?
माझा बाप कोण आहे माहिती आहे? माझ्या परिवाराबद्दल तुला माहिती नाहीये. मला वाटलं तर मी तुलाही संपवू शकतो. अ, अ, अ.
हं?
मला दया आली म्हणून नोकरी दिली. तू बिर्याणीत विष मिसळून मलाच मारतीयस. अ, तुला सोडणार नाही मी. अ, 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 बघ तुझी काय परिस्थिती करतो. अ, अ, तुझा मृत्यू माझ्या हातात लिहिलेला आहे. अ, तुला तर अ, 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 जर मला काही झालं ना तर माझा बाप तुला शोधून मारून टाकेल.
हं. पहिले तू तुझं आयुष्य वाचवायचा प्रयत्न कर.
अ, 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 अ,
तू कोण आहे, तुझा बाप कोण आहे हे मला माहिती आहे आणि तुझ्या कुटुंबाची इत्तमभूत माहिती माझ्याकडे आहे. पण मी कोण आहे हे तुला माहिती नाही ना? सांगते आता, ऐक. मरायच्या आधी हे ऐकून घे मी कोण आहे ते. तू सहा महिन्याआधी एका मुलीला पळवून नेलं होतं आणि तू तिचं आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं, आठवत आहे?
म्हणजे म्हणजे
हम्म?
म्हणजे तू कोण आहे मला सांग नक्की. कोण आहे तू त्या मुलीची? कोण आहेस तू त्या मुलीची? तुझा काय संबंध आहे त्या मुलीशी? बोल.
त्या मुलीशी माझा काही संबंध नाहीये, पण ती मुलगी माझ्या मुलीच्या वयाची आहे आणि ती पण माझ्या मुलीसारखी होती. फक्त मीच नाही, प्रत्येक आईसाठी दुसऱ्या मुली सुद्धा तिच्या मुलीसारख्या असतात. एका निष्पाप मुलीची अब्रू लुटली ना तू? चार महिने तुरुंगात पिकनिक मनवायला गेला होता का तू? हम्म? आणि दोन महिने पोलीस स्टेशनमध्ये सही केल्यानंतर तू परत सुटशील. मला माहितीये तुमच्यासारखे श्रीमंत लोक पैशाच्या बळावर दहा वर्ष नाही वीस वर्ष पण ही केस लांबवू शकतात आणि त्यामुळेच तुम्ही लोक खूप माजले आहात. हम्म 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 कोर्टातनं न्याय मिळेस्तोवर मी गप्प नाही राहू शकत. जसं मला कळलं की तुला जामीन मिळाला आहे तेव्हा तुझ्या मागे लागली आहे मी. मला माहितीये की पोलीस स्टेशनमध्ये सही करायला तू एकटाच येणार आहे, म्हणून तुला वर पाठवायचा कट बनवूनच मी आली आहे आता इथे. समजलं का? जे मी ठरवलं तेच झालं आज. कोणालाही माझा संशय यायला नको म्हणून तुझ्या बिर्याणीत मी विष मिसळलं आणि तुला खाऊ घातलं. हम्म
नकळत माझ्याकडनं चूक झाली, मला माफ कर ना. काही करून मला वाचव, कृपा करून मला वाचव ना.
हम्म
परत अशी चूक कधीच नाही करणार. वाचव ना मला. मी मान्य करतो की माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली आहे. एका छोट्या मुलीची इज्जत लुटून मी खूप मोठी चूक केली आहे.
माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली आहे. आता मला कळत आहे. मला वाचव. मला माफ कर. कृपा करून मला कसं तरी वाचव ना.
हं. तू तर खूप दुष्ट माणूस आहेस. त्या निष्पाप मुलीची अब्रू लुटून तू तिचं आयुष्य उद्ध्वस्त केलं ना? तुला मरण आलंच पाहिजे. त्या निष्पाप मुलीच्या आयुष्याशी खेळायचा तुला काहीच अधिकार नाहीये. तुझ्यासारख्या माणसाचं जगणं या समाजासाठी हानिकारक आहे. मरून जा, मरून जा. हम्म हम्म पोट भरून खा आणि मरून जा. मर नालायका, मर. तुझ्या मरणाने प्रत्येक बलात्काराला एक अद्दल घडेल. हं. निष्पाप मुलीच्या अब्रूशी खेळणाऱ्यांना हीच शिक्षा मिळाली पाहिजे. नरकात जा रे.
डार्लिंग, मी ऑफिसला जाऊन येतो.
हं.
तू डोअर लॉक करून आरामात राहा, ठीक आहे?
हं, हं. ओहो! माझी काळजी सोडा ना. तुम्ही निश्चिंत तुमच्या कामावर जा ना. हं.
बाय.
आ? अ? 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 अरे असं कसं? घरात कोणीच नाही आणि दार उघडं आहे? आत जाऊन सगळं साफ करून टाकू का? आ? अ? अ? हां. आत तर जायलाच हवा. आ? अ? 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 हं. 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 अ? अ? हं. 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 हं.
हं, अ, कोण आहात तुम्ही? आत कसे आलात? अ, कोणी आहे का?
हं. आवाज का करतेस?
कोण आहात तुम्ही? आत आत का आलात?
ए, ओरडते कायस?
अ, अ, अरे हे तर सांगा तुम्ही आत का आलात?
हां?
काय हवंय तुम्हाला?
ए, शांत बस. मी एक चोर आहे.
चोर?
चोरी करण्यासाठी आलोय.
अरे चोर!
ए, No violence here. आवाज केला ना?
अरे अरे चोरभाऊ, मला सोडा ना.
ए मुली, घरात जितके पैसे आणि दागिने असतील सरळ मला द्यायचे.
अरे माझ्या घरी काहीच नाहीये.
ए, तुझ्यावर विश्वास ठेवायला मी काय पागल दिसतोय का? इतक्या मोठ्या घरात राहतेस तू, तुझ्याकडे थोडे पैसे आणि दागिने नसतील हे ऐकून घ्यायला मी काय बावळट आहे का? जा जाऊन दागिने घेऊन ये.
अरे हे माझं स्वतःचं घर नाहीये, किरायाचं घर आहे हे.
डोकं नको खराब करू. ए, मी भाड्याने राहते, मी नवऱ्यासोबत राहते हे सांगून माझं डोकं पिकवू नको.
अ, म- अ?
सरळ सरळ सगळं माझ्या हवाली करशील तर मी तुला काहीच करणार नाही, नाहीतर तुझा गळा.
ओहो, जो तुम्ही विचार करताय तसं काही नाहीये या घरात. तुम्ही प्लीज विश्वास ठेवा ना.
काहीच नाहीये तर मग तुझ्या कानात हे काय दिसतंय?
काहीच नाहीये. ऐका, ही तर गोल्ड कव्हरिंग आहे.
गोल्ड कव्हरिंग काय?
हो.
इतक्या मोठ्या घरात राहून गोल्ड कव्हरिंगचे दागिने घालतेस? शिट! तुझं सगळं ऐकून मलाच लाज वाटते. ए, इतक्या मोठ्या घरात चोरी करणार हा विचार करून एनर्जी वेस्ट करून इथे आलोय मी, माहितीये का? थू. ठीक आहे, ते सगळं सोड. खायला तरी काही मिळू शकतं का?
जे पण होतं माझ्या घरच्यांनी सगळं संपवलंय.
ओ नो, खायला पण काही उरलंच नाहीये का?
हं,
कुत्र्यासाठी काही शिळं तरी राहिलं असेल ना? सगळं नवऱ्याला खाऊ घातलं, मी काय खाऊ सांग? शिट.
हं?
हट. पैसेवाल्यांचं घर असेल विचार करून वाटलं की खायला तरी काही छान मिळेल इथे. साधा वडापाव सुद्धा नाहीये. हट.
हं?
कोणाचा चेहरा पाहिला होता सकाळी?
एक मिनिट थांबा. अ, तुम्ही किचनपर्यंत कसे आलात?
काय आहे? अ, आत कसा आलो विचारतेस ना? दार उघडं ठेवशील तर फक्त मीच नाही, रस्त्यावरचा कोणीही आत शिरू शकेल.
हं?
चेहरा पाहिलाय का स्वतःचा? हं?
हं.